Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. विक्रोळी मतदारसंघामध्ये गेल्या काही दिवसात शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटामध्ये सुरू असलेल्या वादामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय. विक्रोळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सुनील राऊत, शिंदे गटाच्या उमेदवार सुवर्णा करंजे आणि मनसेचे उमेदवार विश्वजित ढोलम यांच्यात लढत आहे. याच दरम्यान पुन्हा एकदा राऊतांचीच हवा पाहायला मिळत आहे. ठाकरे गटाचे सुनील राऊत हे दहाव्या फेरीनंतर आघाडीवर आहेत. माहीम मतदारसंघात काय होणार याकडे अवघ्या राज्याचे लक्ष लागले होते. या मतदारसंघात मनसेने राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांना रिणांगणात उतरवले होते, पण अमित ठाकरे पिछाडीवर पडले असून तिसऱ्या स्थानी गेले आहेत. यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार माहीम मतदारसंघात मनसेकडून अमित ठाकरे, शिवसेना शिंदे गटाकडून सदा सरवणकर आणि ठाकरे गटाकडून महेश सावंत यांच्यात लढत होती. मनसेने ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. संपूर्ण देशाचे लक्ष लागून असलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल येत आहे. मतमोजणी सुरू आहे व निकालांचे कल हाती येत आहेत. शिवसेनेसंदर्भात आतापर्यंत एक प्रश्न संपूर्ण देशाला पडला होता, तो म्हणजे खरी शिवसेना कोणाची? यावर आज शिक्कामोर्तब होणार आहे. आतापर्यंत आलेल्या निकालानुसार जनतेने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनाला कल दिलेला दिसत आहे, तर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची मोठी पिछाहट होताना दिसत आहे. अर्थात आतापर्यंतच्या काळात उद्धव ठाकरे यांचा कस लागताना दिसत आहे, तर एकनाथ शिंदे हे सरस ठरताना दिसत आहेत. एकनाथ खडसे यांच्या कन्या या सध्या पिछाडीवर आहेत, त्यामुळे एकनाथ खडसे यांच्या फार्म हाऊसवरती शांतता पसरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आमदार चंद्रकांत पाटील हे जवळपास एकवीस हजारांची लीड घेत आघाडीवर आहेत व रोहिणी खडसे पिछाडीवर असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. त्यामुळे राजकीय जीवनामध्ये एकनाथ खडसे यांना मोठा धक्का बसला आहे. यामुळे एकनाथ खडसे यांचं फार्म हाऊसवरती शांतता पसरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची आज मतमोजणी सुरू आहे. सुरुवातीच्या चार तासात हाती आलेल्या कलांनुसार भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीला पूर्ण बहुमत मिळताना दिसत आहे. महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पेक्षा जास्त जागांवर आघाडी मिळाल्याचं चित्र दिसत आहे. या मुद्द्यांवर शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया देताना नाराजी व्यक्त केली. महाराष्ट्राचा निकाल हा जनमताचा कौल नाही असे संजय राऊत म्हणाले. तसेच मतपत्रिकेवर पुन्हा एकदा निवडणूक घ्या असा निकाल लागूच शकत नाही अशा शब्दात राऊतांनी रोखठोक मत व्यक्त केलंय.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आज महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होत आहेत. सुरुवातीच्या काळांमध्ये महायुतीनं जोरदार मुसंडी मारली आहे. सुरुवातीच्या कलांमध्ये महायुती दोनशे एकवीस जागांवर तर महाविकास आघाडी पंचावन्न जागांवर आघाडीवर असल्याचं दिसून येतंय. यानंतर उद्धव ठाकरेंबाबत भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी वक्तव्य केलं आहे. समोर महायुती दोनशे बावीस आणि महाविकास आघाडी छप्पन्न दाखवत आहेत. शिवाय इतर मधले किमान सात महायुतीसोबत येणार आहेत, म्हणजेच दोनशे एकोणतीस असताना उद्धवजी सोबत येणं हा महायुतीच्या बाजूने होणाऱ्या प्रयत्नांचा भाग असूच शकत नाही, असं चंद्रकांत पाटील म्हणालेत. कणकवली विधानसभा मतदारसंघात भाजपने जल्लोष सुरू केला आहे. कणकवली विधानसभा मतदारसंघात भाजपचे नितेश राणे विरुद्ध उद्धव ठाकरे गटाचे संदेश पारकर असा सामना आहे. सध्या आठ फेऱ्यांची मतमोजणी झाली आहे व नितेश राणे हे वीस हजारांपेक्षा जास्त मतांनी आघाडीवर आहेत. कणकवलीत भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केलाय. मी तुम्हाला पहिल्या दिवसांपासूनच बोलत होतो, कणकवली, देवगड, वैभववाडीच्या जनतेने मला तिसऱ्यांदा सेवा करण्याची संधी द्यायची हे ठरवलंय. दोनशे बासष्ट गावात फिरताना मला ते जाणवलं, असं नितेश राणे हे म्हणाले. राज्यातील विधानसभा निवडणुकांच्या मतमोजणीला सुरुवात झाली आहे व राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचे कौल हाती आले आहेत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत पाहायला मिळाली. या अटीतटीच्या लढतीत महायुतीने सत्तेसाठी लागणारी मॅजिक फिगर गाठली आहे व महाराष्ट्र विधानसभेतील सर्वात ज्येष्ठ आमदार आणि सलग नवव्यांदा विधानसभेच्या रिंगणात उतरलेले कालिदास कोळंबकर हे निवडणुकीतील पहिल्या विजयाची नोंद करण्याच्या तयारीत आहेत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे निकाल येण्यास सुरुवात झाली आहे. मुंबईतील छत्तीस मतदारसंघांपैकी वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मुंबईतील हाय व्होल्टेज मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ म्हणून वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघ चर्चेत होता. या मतदारसंघात तिरंगी लढत झाली. या तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार याचा निकाल लवकरच जाहीर होणार आहे. मुंबईतील वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून झिशान सिद्दीकी पुन्हा रिंगणात उतरले होते, तर महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाकडून वरुण सरदेसाई यांना रिंगणात उतरवलं होतं.
कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील एका शाळेत विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आहे. करवीर तालुक्यातील कर्ले गावात घडलेल्या या घटनेत सहावीत शिकणाऱ्या मुलाच्या अंगावर शाळेचे लोखंडी गेट पडले, त्यात त्या मुलाचा मृत्यू झालाय. घडलेल्या या घटनेप्रकरणी आता दोन शिक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्वरूप माने असे त्या मुलाचे नाव आहे व कुमार हायस्कूलमध्ये स्वरूप माने हा सहावीत शिकत होता. तो लघुशंकेसाठी जात होता. त्यावेळी शिक्षकांनी त्याला दुरावस्थेत असलेले शाळेचे गेट बाजूला करण्याचे सांगितले. त्यावेळी ते गेट त्याच्या अंगावर पडले. या घटनेत त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली, त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झालाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.